त्या दलिनदाराचं कोण नाव घेतय असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतल्याला दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याची तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुख याला पोलीस स्टेशन मध्ये येऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मुतात हाराम करावे होतो मी मराठ्याच्या अवला देणार आमची सुद्धा आम्हाला चिड असेल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वनवण वन इंटर भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या मुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही तर असं सांगितलं होतं आम्ही वंदऱ्याला सोडणार नाही म्हणलो का वलदाराला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलू त्या दाराला कोणाला बोललो का उंडाला बोलायचं नाही खुन करून द्यायचं काय त्याला खुणं करीत फिरू द्यायचं त्याच नाव घ्यायचं कारणच ते कि त्यो लोकाला दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरतो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरला नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय आणि पेंडे काय बार बारीण तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला आम्ही एवढे सोपे गोष्टी आहेत का ते राहायच किती करतोय एटोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यस्त बिघडून द्यायच नाही म्हणून गप्प आम्ही तुला वोट निरा राहणार आम्हाला वेळ नाही लागणार ला। आहेतच किती चिमूट भर पण आम्हाला जातीवादी म्हणणार कस काय जातीवादी म्हणणार माणसं आमचे मेले मोर्चे तू करतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरू शकता आरक्षण गरिबरा मी न्याय मागतो मराठीचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला त्या संतोष भायांना मी न्याय मागतो जातीवादी मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणता जा जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या बाजूला उभा राहणार तुम्ही मग तुम्ही जातीवादी जातीवादी मी ही कुठली पद्धत आहे तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी का ते जातीवादी नेमका कोण काय व्याख्या या राज्यात जातीवादाची मला ही सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आत्ता नव्वदला मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही काय ही कोणची पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाच भोगायची वेळ आता आली ज्या टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याच काय असलं की लोक पाठवतो आंदोलन करायला लावतो त्याला पाठबळ देतो आता पाठी माझ फोटो व्हायरल झालेच नाही पैसे पुरवतो कोणाच्या गाड्या कुठून येतो त्या सगळ्यांना माहिती कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात शिरूरमधून कशा येतात परळी तू सगळ्याला सगळ्याला आहे सगळं कोण कौन कोणाला काय पुरीत होता माणुसकीचं नातं एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटव तू त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू जरची वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरीशिन तू तो पुरविले अरे आम्ही का थोडे येत का सहा कोटी येत अर्धे आम्ही एकटेच येत काय पुरेशन तू काय नियत येतोय निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागतात थोबाड येऊन सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंजऱ्याने सांभाळलेलं नाही तोच पळ तो शब्द उलटा उलटाला झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठे उपोषणाला आंदोलनाला बसले किती आंदोलन करायला लावतो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत असं तुला शान आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देतं पुरवित काय करत तुमच्याच लोक काय सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा गाडा भरला संतोष भायाचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होतं ते आणि आता त्याच्या बाजूने मग तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरा जातीवादी कोण मी तर गरिबाच्या बाजूने उभारणार कोण काय म्हणता मला त्याने गेलं माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा आणि संतोष देशमुखांचा जे खुनातल्या आरोपी एकही सुटता कामा नाही एक, एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे तो शांत राहणार नाही दादा काय सांगाल मला वाल्मिकर यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता नहीं। नहीं। ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी ते त्यांनी त्याला ते फेडावंच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा ये याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे ते का दिसलं बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही की हजारून दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का पा। ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केलं ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जोडून ये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाचा जेव्हा धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी सुटता कामा नाही आता त्याला कोणती कोठडी -कुण मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे यांना जात पात काय कळत नाही याला जात पात कळत नाही यांना जर जात पात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथ ती उठलीच नसती यांच्यामुळे आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली याला पित काय नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चेर, बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येत लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे कामं करतो याला जाती पातीच नाही रास्ता रोक करती माझ्या विरोधात उठितो धनंजय मुंडे बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपष्ट नोंदी तुला दाखवतो परळी पासून मुंबई पर्यंत ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे उभारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो मी वंजार्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा बोलीत दारांना कुणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत खोवलं टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे तूध याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकांना कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यालय बोलायचं कोणाला बोलायचं मंत्रालयाने बोलायचं कोणाला बोलायचं मंत्रालयाने बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्याला बोललं जातो त्या राज्याकाळ जातीनं बघितलं जात नाही हे पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जाती चाडून गेलं पदर चाडून गेला पाहायला लागला आता पाप तू करणार करणारायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठं आता पुरावा मिळाला आणखी सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे पुरा आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच आहे त्यांच्यावरती तीनशे ती दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस बी घ्या यांना सगळ्यांना सगळ्यांचे टेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले, दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा सहा आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार मधल्या कोणाकोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवत नाही ते मुख्यमंत्री सभेला लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक राज्यच बंद पाडणार आहेत आम्ही सोडणार नाहीत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार आहे एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका एकही सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आलंय तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे मुख्यमंत्र्यांवरती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण पन नाही पण जर सुटला तर सामना आमच्या आहे त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली जामिनाचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा मग तुमची काय भूमिका जामिनाचा मार्ग मोकळा होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलट्या सुलटे सुरू होणार मग असे खुनं करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खून इतक्या योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधराचे टोळी सांभाळायची काम सरकारला त्याला सोडून जामीन फेमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळण तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण या एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपासा लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले मध्ये त्याच्यात काय बदल आहे खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या कि आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का तु आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या सा वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत हो। मला नाही आठवत हो ही पहिली प्रक्रिया राज्यातली देशातली की आरोपीच्या बाजूने मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता होणार आहे मागचं माहित नाही पण इथून पुढे कोणत्या जातीत असे भांडणं खुण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघाले झेंडे घेऊ हे शंभर टक्के होणार आहे आता कारण रूढी पाडली हो महात्मा आत्मा धनंजय मुंडे येऊ याने मोठ कुडम प्रशिक्षण शिक्षण घेऊन आला का घेऊ पैसे आणि पैसे एवढं दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत याने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा त्यात कि त्यांचे लोक आहेत ना त्यांचा सुद्धा वाजवित त्यांचा सुद्धा वाजवी याची अशी टोळी आहे या धने मुंड्याची आमच्या विरोधात जेव्हा बोलन तेव्हा यांचा मित्र आहे मला नीती यांचा इतक्या माजुरडी येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलल तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठे घेऊन चालले ती पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याचा त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते त्याचा अर्थ असा होतो शत्रू समजते मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी टोळी हिची हिचा टोळीचा लवकर नायनाट होणार आहे जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहिती आहे बाकीच्या काय गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहिती आहे तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराच्या सुद्धा खून केले त्यांनी त्यांनी वंजराचे सुद्धा केले यांनी लय केलं त्या इथं पिठी नायगाव म्हणून तिथं मारून टाकलं एक धनगराचा भोरग यांनी इथं आपला भाग पिंपळ लांब नाही इथं पलीकडेच तिथंही मारून टाकलं याला जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या पाई यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे स्थान असणारे देवस्थान तिथंही ह्या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणीच मरण यातनं भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रोड पाडायला लागला वेगळा तो यायला पुढे इथं परळीपासून मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कस काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही याच्यातला आरोपी सोडता कामा नाही जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायएंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणं आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळे ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकाच आहेत त्यांना सगळ्यांना तीन दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या हा पंचवीस तारखेपासून तुमचं उपोषण जे आहे ते सुरू होते लो जायते तायरी किती लोक जे आहेत ते उपोषणाला बसतील आणि तयारी कशी करतील आता किती बसते आहे माहिती तयारी चालू आहे झेंडे बांधणं आमक ते काम सुरू झालं आता किती बसते ना हे नाही कारण आधी ठरलं होतं आमचं सामूहिक करायचं आताही ठरलेलंच आहे त्यात काय बदल नाही झाला काही आमचे पोट्टे म्हणतात काही जण म्हणतात मलाच भूक आणि काय आता काय मग हे भुका लागत म्हणजे हे काय धोरणांना बसला दिसत नाही यांचं भोका लागत त्यांनी म्हणतात कोणी म्हणतात काही म्हणते त्यामुळे मग आता एक आम्ही नवीन ही केलं की बाबा जोर जबरदस्तीने ज्याला बसायचं त्यांनी बसा ज्याला नका त्यांनी नका बसू मग ते सांभाळते मी आहे ना एकटा खंबीर हा तुम्ही नुसता मराठा समाज इथं येऊन बसा आशीर्वाद पाठबळ द्या मी खंबीरे मी एकटाच खंबीरे आणला ज्याला ते मनाने बसतील नाही बसले तरी चालतंय माझा समाज मला पक्के गॅरंटी मला कधीच एकटं फोडू देत नाही उघडही पडू देत नाही यांनी किती प्रयत्न करू द्या माझा समाज मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही कधी पडू देत नाही यांनी किती झालं माझा समाज खंबीर आहे कारण मी काय वाट नाही करत गोर गरिबांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू माझी पोरगी मोठी झाली पाहिजे मोठं शिक्षण घेतलं पाहिजे मोठ्या नोकरीला लागला पाहिजे ते स्वप्न साकार करायसाठी आरक्षण देण्यासाठी मी काम करतो मी दुसरं काय करतो त्यामुळे समाज कस काय मला उघडं पडू देईल मी त्यांच्याच लेकरांसाठी जीवाची बाजी लावून लढतो मरायला बेत नाही आणि भेनार सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली मग सरकार जाणून बुजून मराठा का वागतय आहे एक वर्ष लागू शकत आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला सुरु होणार आणि ताकतेनं होणार आणि आरक्षण घेणार आणि ओबीसीतूनच घेणार आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस